बसस्थानकात गर्दीचा फायदा घेत प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या तीन महिला आरोपींना अहमदपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर बसस्थानकात गर्दीचा फायदा घेत प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या तीन महिला आरोपींना दोन दिवसातच अहमदपूर पोलिसांनी चोरी केलेले सहा तोळे सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, रोख चार हजार पाचशे रुपये अशा एकूण तीन लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमालासह या महिला आरोपींना ताब्यात घेतलंय. अहमदपूर बसस्थानकात किरण स्वामी या नांदेडकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी तक्रारदार यांच्या बॅगेची चेन उघडून आतील सहा तोळे सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच चार हजार पाचशे रुपये असा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी संबंधित महिला किरण स्वामी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अहमदपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहमदपूरचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्याकामी गुन्हे प्रकटीकरण पथकास मार्गदर्शन करत सूचना दिल्या. त्यावरून पोलीस ठाणे अहमदपूरचे विशेष पथकातील पोलिसांनी मोठ्या शिताफीने गोपनीय बातमीदाराकडून संबंधित आरोपींची माहिती घेत तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी निष्पन्न केले. तर या गुन्ह्यातील संशयित आरोपी महिला छत्रपती संभाजीनगर येथे असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आलं. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवी बुरकुले हे करतायत. प्रतिनिधी Vishwanath Hingane, news today twenty four, Ahmedpur, Latur.